नमस्कार मैत्रिणींनो, आपण ही तुरीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी ही तुरीची डाळ घेतली आणि ती रात्रभर भिजत टाकलेली आहे. तर आता ही तुरीची डाळ आपण कशासाठी घेतली, तर आता आपण ही तुरीची डाळ आपण आहे तर ही तुरीची डाळ रात्रभर भिजत ठेवलेली आहे. आता आपण इथे कोथिंबीरीची एक जुडी घेतलेली आहे. ही तुरीची डाळ रात्रभर भिजून आणि छान अशी भिजली गेलेली आहे, छान अशी रात्रभर भिजून ठेवलेली आहे. तर या इथे आपण इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे आणि नागलीचं पीठ घेतलं आहे. तुमच्याकडे जे, तर ही डाळ अशी छान अशी मस्त भिजून गेलेली आहे आणि कोथिंबीर पण छान अशी आपण धुवून टाकलेली आहे. तर आता ही डाळ जी आहे ती मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. थोडंसं जास्त जिरं घेतलंय, तर मी जिरं घेतलेलं होतं, माझ्याकडे जिरं होतं. तुमच्याकडे जर ओवा असतील तर ओव्याची चव अगदी छान लागते. आणि इथे 5-6 मिरच्या घेतल्या आहे, लसूण घेतलेला आहे आणि ते सगळं मिक्सरमधून आपण बारीक वाटण करून घेणार आहोत. तर इथे मी तुरीची डाळ, मिरच्या, लसूण आणि जिरं किंवा ओवा घ्या तुम्ही, ह्या मिक्सरमधून असं बारीक वाटण तर तो आणि कोथिंबीर छान अशी धुवून घेतलेली आहे. पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघा, खूप सुंदर अशा कोथिंबीरीच्या वड्या करणार आहोत आपण. तर ह्या ठिकाणी कोथिंबीर छान अशी आपण चिरून घेतलेली होती. त्याच्यानंतर हे जे वाटण केलेलं होतं आपण तुरीच्या डाळीचं, ते वाटण आपण त्याच्यात घातलेलं आहे. तुम्ही तुरीच्या डाळीच्या ऐवजी मुगाची डाळ टाकू शकता किंवा अख्खे मुगाचं भिजवून ते सुद्धा आपण त्याचं वाटणसुद्धा असं कोथिंबीरीच्या वडीमध्ये टाकता येतं किंवा हरभऱ्याची डाळ टाकता येते. कोणाला काही जास्त हरभऱ्याच्या डाळीने जास्त त्रास होत असेल तर मुगाची डाळ टाका किंवा तुम्ही फक्त नुसत्या डाळी जरी मिक्स करून टाकल्या तरी ते कोथिंबीर वड्या खूप सुंदर येतात. पण ही तुरीची डाळ टाकून जर कोथिंबीर वडी केली तर खूप छान येतं. माझ्याकडे आता इथे मी डाळीचं पीठ टाकलेलं आहे, थोडंसं इथे तांदूळाचं पीठ टाकलेलं आहे आणि इथे नाचणीचं पीठ म्हणजे नागलीचं पीठ. तर तुमच्याकडे जे पीठं असतील ते तुम्ही टाका. तुम्ही ज्वारीचं टाकलं तरी चालेल, बाजरीचं टाकलं तरी चालेल, गव्हाचं टाकलं तरी चालेल. तर माझ्याकडे हे पीठं होते तर त्याच्यामुळे मी ते तिघं पिठांचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जसं असेल तसं. आणि या ठिकाणी आता आपण इथे मीठ टाकलेलं आहे. तर आपण याच्यात तिखट तर टाकणार नाही आहोत, फक्त थोडीशी हळद वगैरे टाकणार आहोत. आणि आपण जे वाटण केलं होतं त्याच्यात हिरवी मिरचीचं वाटण केलं होतं आणि छान असं हे आपण पाण्याचा जास्त वापर करणार नाही आहोत आणि त्या याच्यामध्येच आपण तेवढं मळून घेणार आहोत. बघा, जी कोथिंबीर आपली त्याच्यात भिजलेली आहे त्याच्यातच आपण तिथे कोथिंबीरीच्या याच्यातच आपण इथे हे असं छान गोळा मळून घेणार आहोत.
तर बघा ह्या ठिकाणी आपला हा गोळा मळून तयार झालेला आहे आणि तीळ घेतलेली आहे, थोडीशी तीळ घेतलेली आहे. आणि तीळ मी माझी ना खरं तीळ मी अजून एक टिप सांगते की तिळीला असं कीड वगैरे लागतं, त्याच्यामुळे मी ही तीळ असते तर ती थोडीशी भाजून ठेवलेली असते. तर असे लांबट हातावर गोळे तयार करून घेतले आणि ही तीळ अशी छान अशी त्याला लावून घेतली. बघा असे छान पद्धतीने आपण इथे त्याला अशी छान तीळ लावून घेतली आणि ते बाजूला ठेवले. तर असे 4-5 लांबट लांबट आकाराचे मी थोडेसे असे गोल गोल गोळे करून घेतलेले आहेत. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे गोळे करून घेतले आणि त्याला अशी तीळ लावलेली आहे. अगदी झटकन होणारी, पण तुम्हाला डाळीचा वापर करायचा नसेल तर तो तुम्ही नुसत्या पिठांचा सुद्धा करतात, पण तुरीची डाळ जर टाकलेली आहे तिची चव अगदी छान लागते. आणि असं तुरीच्या डाळीचे आपण कोथिंबीर वडी करून बघा, खूप सुंदर लागते, टेस्ट खूप छान येते तुरीच्या डाळीची आणि चव वेगळी लागते. आपण तर नेहमी करतोच कोथिंबीर वडी, तर नेहमीच करतो, पण अशी तुरीच्या डाळीची करून बघा, खूप सुंदर अशी ही कोथिंबीर वडी लागते तुरीच्या डाळीची. आणि ह्या ठिकाणी आपण इथे तिळीमध्ये छान असे दीप करून त्याच्यात पूर्ण तीळ त्याला अशी लागलेली आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने आपण इथे करून ठेवलेले आहेत. आणि हे जे शेवटचं हे राहिलं आहे गोळा, तो पण आपण तसा लांबट लांबट गोळा तयार करून घेणार आहोत. तर एका बाजूला स्टीमर ठेवलेला आहे, पाणी ज्याच्यात आपण इडली वगैरे करतो ते स्टीमर ठेवलेलं आहे पाणी टाकून. तर ते छान पाणी तापलेलं आहे आणि त्या स्टीमरमध्ये आपण आता ते वाफवून घेणार आहोत. आणि आपण हे तळणार नाही आहोत, अगदी कमी तेलाचा वापर करणार आहोत. आणि असे छान अगदी झटकन होणारे आपल्या ह्या कोथिंबीर वड्या आहेत, खूप छान आणि कमी तेलाचा वापर. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे आपले चारहींना तीळ छान अशी लावली गेलेली आहेत. आणि इथे आपण आता स्टीमर ठेवलेला आहे कानी टाकून त्याच्यामध्ये. तर ह्या ठिकाणी आता आपण इथे असं लावून देणार आहोत. थोडंसं 10 ते 5-1 मिनिटात असं वाफवून जाणार आहेत आणि छान होणार आहेत. तर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही खाली कढईमध्ये पाणी टाका, त्या पाणीवर चाळणी असेल तर ती चाळणी करा. असं 5 ते 10 मिनिटानंतर छान अशा वाफवल्या गेलेल्या आहेत. आणि आपण बघा इथे वाफवल्या गेलेल्या होत्यात. आणि परत आता आपण इथे त्याचे छान असे तुकडे तुकडे करून घेणार आहे. बघा किती सुंदर अशा एकदम गरम झालेल्या आहेत आणि छान असे हे झालेले आहेत. तर आपण आता याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. बघा ह्या ठिकाणी माझा कॅमेरा सेट नव्हता आणि मी तो सेट करून आणि मी तुम्हाला इथे छोटे छोटे तुकडे करून दाखवते. बघा अशा पद्धतीने आपण इथे छोटे छोटे असे तुकडे करून घेणार आहोत.
आता ती कोथिंबीर असल्यामुळे ती थोडीशी ती चाकूला चिटकत होती. तर बघा अशा पद्धतीने इथे तयार झालेल्या आहेत आपल्या कोथिंबीर वड्या. आणि इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनच्या खाली थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि ते अशा छान अशा परतून घेणार आहोत. बघा अशा छान अशा इथे थोड्याशा अशा कमी तेलाचा वापर केलेला आहे आणि छान अशा ह्या पौष्टिक कोथिंबीर वडी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि टमाटर सॉस बरोबर एकदम छान लागतात, कुरकुरीत अशा झालेल्या आहे. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअरिंग करा. असं छान अशा ह्या कोथिंबीर वड्या झालेल्या आहेत.